नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सायली खूपच रडत असते आणि ती प्रतिमाला म्हणत असते की खरंच तुम्ही माझ्यावर खूप मनापासून प्रेम करता, रविराज काकासुद्धा, पण कधी कधी असं वाटतं ना की तुम्ही माझी रक्ताची माणसं असते तर किती बरं झालं असतं ना, असं म्हणून आता ती खूपच भावूक होते आणि तिथं असलेल्या सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये पाणी येतं. इकडे मात्र प्रतिमा तिला समजावून सांगते आणि प्रेमाने जवळ पण घेते. तर दुसरीकडे मात्र आता रविराज म्हणतो, खरं तर सायली, आमचंच नशीब काय खोटं म्हणायचं किंवा चांगलं नाही असं म्हणायचं की तुझ्यासारखी मुलगी आमच्या घरी जन्माला आली नाही आणि तन्वीसारखी मुलीने आमच्या घरी जन्म घेतला. तर दुसरीकडे मात्र आता प्रताप हा रविराजला शांत करतो, आता जुन्या गोष्टी आठवायच्या नाही आणि पूजा आपल्याला मनापासून करायची आहे ना, मग बाकीच्या गोष्टी सोडून दे. तेव्हा मात्र रविराज आता त्याचं म्हणणं ऐकतो. तर दुसरीकडे येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सायली मात्र आता कल्पनाला विचारत असते, तुम्ही गेल्या होत्या ना तन्वीच्या रूममध्ये, तर ती काही बोलली नाही का तुम्हाला? तर तेव्हा ती म्हणते की अहो, तिने मला काही आतून रिप्लायच दिला नाही. तर दुसरीकडे मात्र आता प्रतिमा म्हणते की आपण ह्या दोघांनाच पूजेसाठी बसूया. तर तेवढ्यात अश्विन आलेला असतो आणि अश्विन म्हणतो, सॉरी, पण मला असं विचारायचं आहे, या दोघांचा या घरामध्ये काय संबंध आहे, ते का बसतील इथे पूजेला? तर तेवढ्यात मात्र रविराज त्याला उत्तर देतो, कारण ते दोघं या घरचेच आहे. आणि त्यामुळे आता अजूनच राग मात्र अश्विनला येतो. दुसरीकडे सायली आता प्रियाला जाब विचारायला जाते, कुठल्या जन्माचा बदला घेते तू तुझ्या आईशी, असं का वागते? तेव्हा आता प्रिया तिला म्हणते, सगळं तुझ्यामुळे आणि मी जे काही वागते ना तर तुझ्यावरचा राग काढत असते, तू आमच्यामध्ये येत आहे असं मात्र आता ती सायलीला दोष देत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.